लोकनेते कैलासवासी बाबुराव चाकोते यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून मार्केट यार्ड परिसरात असणाऱ्या त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती लोकनेते कैलासवासी बाबुराव चाकोते यांच्या बावीसाव्या पुण्यतिथी दिनानिमित्त मार्केट यार्डातील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सिद्धाराम चाकोते, भुसार अडत व्यापारी संघाचे माजी अध्यक्ष प्रभुराज विभूते, राणी लक्ष्मीबाई मंडईचे सादिक बागवान, संचालक वैभव बरबडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. लोकनेते कैलासवासी बाबुराव चाकोते यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं पूजन करून उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते फुलांचा वर्षाव करण्यात आला आणि त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक केदारनाथ उंबरजे, कस्तुरबाई मंडई संघाचे अध्यक्ष रेवणसिद्ध आवजे, सोशल ग्रुप अध्यक्ष गजानन होनराव, सचिव अतुल सिंग रजपूत, जुबेर बागवान, फ्रूट असोसिएशनचे अध्यक्ष फैयाज बागवान, ऑइल मिल अध्यक्ष महालिंगप्पा परमशेट्टी, अडत व्यापारी महेश ठेसे, मारुती बिराजदार, सुहास जाधव, श्रीकांत धनशेट्टी, विरेश गाडेकर, एजाज बागवान, प्रेमनाथ कदम, संभाजी भोसले, शांतू बनजगोळे, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, तम्मा तुगावे, सहसचिव सिद्धेश्वर राजमाने, चंद्रकांत बिराजदार, विनोद पाटील, महेश बोरगावकर, विजयकुमार थिटे, राजकुमार माशाळ, वैजीनाथ होनमुर्गीकर, भारत बनसोडे, नितीन ढंगे, राजकुमार म्हेत्रे, सचिन आवटे यांच्यासह मार्केट यार्डातील ऑफिस स्टाफ आणि अडत व्यापारी उपस्थित होते.